आणि आता बातमी आहे जयंत पाटील यांनी सभागृहात केलेल्या गंभीर आरोपांची. कोविडच्या काळात एका हॉस्पिटलनं मृतरुग्ण जिवंत दाखवून शासनाच्या सवलतींचा लाभ घेत त्या सवलतीचे पैसे खाल्ले. धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणातील मुख्य आरोपी हे सभागृहाचे एक सदस्य आहेत असा गंभीर आरोप जयंत पाटलांनी केलाय. यावेळी त्यांनी अक्षय कुमारच्या गब्बर सिनेमाचा दाखलाही दिलाय.
आपले अक्षय कुमार जे मोदी साहेबांचा इंटरव्ह्यू घेतलेला, त्यांचा गब्बर नावाचा एक सिनेमा आला होता. मेलेल्या व्यक्तीला पुन्हा मृत करायचं काम त्या पिक्चरमध्ये दाखवते. हा सिनेमा पिक्चरमध्ये झालेला सीन आहे अध्यक्ष महोदय, पण महाराष्ट्रातही असाच एक धक्कादायक प्रकार महाराष्ट्रात झालेला आहे. मैताच्या टाळूवरचे लोणी खायचा प्रकार काय असतो हे या उदाहरणातून दिसतंय. अध्यक्ष महोदय, मृत व्यक्तीच्या नावानं पैसे खाल्ले जातात आणि सरकार त्याकडे टाळत नाही. का नाही? तर तुमच्या सत्तारूढ पक्षाचा सदस्य आहे.